हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
मागील तुम्ही काही अंदाजात सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस झालेला आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी पुढील अंदाज द्या सर, आता कसं राहणार हवामान अंदाज?
बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या सर्व बाजूस आज विश्रांती मिळालेली आहे. कुठे ढगाळ तर कुठे सूर्यप्रकाश सुद्धा आहे.
हं.
आणि मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये, विदर्भातही काही ठिकाणी वारे जोराने वाहत आहेत.
हां हां.
जोराने वारे वाहल्यामुळे ढगांची जी गती आहे त्यामध्ये स्पीड वाढलेली आहे आणि कुठल्याच प्रकारचं स्थानिक वातावरण बनण्याचे चान्सेस देखील या भागात नाही आहे आजच्या डेटला.
हं. हं.
पण जसं वारे शांत होतील दिवस मावळताच्या पिरियडला, 4 सप्टेंबरची ही गोष्ट आहे.
हं.
तर लातूर परिसर असेल, नांदेड परिसर असेल, पुन्हा इकडं काही गोंदियाचा भाग असेल, ते स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे.
हं.
त्यामध्ये रात्री मध्यरात्री का होईना शितोळे पडण्याचं प्रमाण नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे.
हं.
सांगली, कोल्हापूर भागात देखील काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. म्हणजे ढगाळ वातावरण होणार आहे दिवस मावळताच्या पिरियडला.
हां हां.
परभणीमध्ये देखील हे प्रकार घडतील, जालन्यामध्येही मोजक्या ठिकाणी प्रकार घडतील, सर्व दूर नाही आहे.
हं.
म्हणजे काढणीसाठी, उडीद काढणीसाठी हा वेळ चांगला आहे, फवारणीसाठी हा वेळ चांगला आहे.
हं.
आता 5 सप्टेंबर सुद्धा अशाच प्रकार आहे, पण थोडा वेगळा प्रकार घडणार याच्यामध्ये. तर उद्या 5 सप्टेंबरला सकाळपासूनच नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आणि संततधारेचा शक्यता आहे, पावसाची शक्यता आहे.
हं.
पाऊस काही ठिकाणी जोरदार सटकारा तर काही ठिकाणी बुरबुर स्वरूपाचा हलक्या थेंबाचा पाऊस त्या भागात राहील. अकोला, नांदेड, जालन्यामध्ये, विदर्भामध्ये काही ठिकाणी सूर्यप्रकाश ढगाळलेलं वातावरण सकाळच्या वेळेलाच पाहायला मिळणार आहे.
हां हां.
जळगाव, नंदुरबार, धुळे या भागात संध्याकाळपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता आहे. म्हणजे मोठा ते अति मोठा देखील पाऊस होऊ शकतो.
हां.
त्याचबरोबर उद्या दुपारनंतर किंवा 4-5च्या पिरियडमध्ये लातूर, नांदेड, परभणी जिल्हा, तुमच्या हिंगोलीमध्ये पण काही ठिकाणी, त्याचबरोबर नागपूर, गोंदिया या भागात मोठ्या ते अति मोठ्या पावसाची शक्यता देखील मॉडेलनुसार व्यक्त करण्यात येते.
हं. हं. हां हां.
ही 5 सप्टेंबरची गोष्ट आहे.
तर सर
चंद्रपूर देखील त्यामध्ये येतोय, त्यानंतर वाशिमचाही काही भाग येतोय आणि लातूर वगैरे तर आपण सांगितलेलं आहे सोलापूरपर्यंत, धाराशिवचा सुद्धा येतोय.
हं. हां. हां. तर सर, काही शेतकऱ्यांचे प्रश्नसुद्धा होते, तर काही शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहे की सूर्यदर्शन होणार कधी? म्हणजे पूर्णपणे सूर्यदर्शन होणार कधी?
पूर्णपणे सूर्यदर्शन पावसाळ्यात नसतं म्हणा मित्रांनो.
हं.
तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला दिवसभर जरी सूर्यदर्शन राहिलं तो भाग मोजका असतो.
हं. हं.
आणि ज्या भागांमध्ये सूर्यदर्शन पूर्णपणे क्लिअर व्हायचं त्यावेळेस तो उन्हाळ्यामध्ये जमा असतो. गेल्या वर्षी कंडिशन नाही आहे यंदा, पाण्याचं वर्चस्व आहे, पाऊस देखील होत राहतील आणि पूर्णपणे सूर्यदर्शन झालं की पुन्हा एका लो प्रेशरचा फटका असण्याची शक्यता पुन्हा जात असते.
हो. हं. हं. हां. हो, बरोबर आहे.
आणि एक विश्रांती देखील मिळणार आहे चांगली 20 तारखेच्या अगोदर.
हं. हं, हं.
त्यावेळेस बाजरीसारखी पिकं काढण्यास कोणाचं उडीद अजूनही काढत राहिले असतात, पावसामुळे काढता नसतात, तर त्यावेळी 4-5 दिवसाची संधी संपूर्ण राज्यामध्ये मिळणार आहे.
हं, हं.
पण गणेश उत्सवात सुद्धा सुरुवातीला पाऊस आहे, 12, 13 ते 15% हा पाऊस असेल.
हं.
15 ते आणि 17च्या का 16च्या कालावधीमध्ये सुरुवात होईल विश्रांतीसाठी, 4-5 दिवसाची विश्रांती मिळणार आहे.
हां हां. तर सर, आता हे पाऊस काही भागामध्ये उघडीप देणार तर काही भागामध्ये जोरदार पडणार समजा.
हो, आता उद्याची कंडिशन थोडी मोठी आहे धुळे नंदुरबारसाठी, इकडे पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यासाठी, विदर्भामध्ये गोंदिया, चंद्रपूर, अकोला, अमरावती हा जिल्हा येतोय. अमरावतीमध्ये कमी असेल, अकोलामध्येही कमी असेल.
हां हां.
पण नागपूर आणि चंद्रपूर, गोंदिया या भागात जास्त प्रमाणात राहील. त्याचबरोबर नांदेड, लातूर, परभणी याही भागात जास्त प्रमाणात राहणार आहे.
हां हां. Okay okay. धन्यवाद सर.
धन्यवाद.